नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY MPSC या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाजसुधारक या सिरीजमध्ये आपण महात्मा जोतिबा फुले यांच्याबद्दल आपण परिश्रम माहिती पाहिलेली होती. त्यामध्ये आपण अनेक पॉईंट्स पाहत असताना त्यामध्ये सत्यशोधक समाजाबद्दल आपण माहिती पाहिली होती, ती डिटेल्समध्ये नव्हती. आज आपण याविषयी आपण परीक्षेमध्ये माहिती पाहणार आहोत, तीसुद्धा डिटेल्समध्ये. येणाऱ्या परीक्षेसाठी कंबाईंड असेल, MPSC mains असेल, त्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, इम्पॉर्टन्स आहे. ओके, लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी या अगोदर आपण समाजसुधारकामध्ये महात्मा जोतिबा फुले यांच्याविषयी लेक्चर बनवलेलं आहे, अपलोड केलेलं आहे, तुम्हाला आपल्या लिस्टमध्ये मिळून जाईल. महाराष्ट्रातील समाजसुधारकामध्ये अनेक समाजसुधारक आपण कव्हर केलेला आहे. सो लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही STUDY MPSC या चॅनलला नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो, तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अशाच प्रकारच्या लेक्चरचे अपडेट तुम्हाला मिळत जाईल. सो आपण लेक्चरला सुरुवात करू. 19व्या शतकाच्या मध्यास महाराष्ट्रामध्ये तीन प्रवाह निर्माण झाले. त्यामध्ये धार्मिक सुधारकांचा, त्याचप्रमाणे बुद्धिवादी ब्राह्मण सुधारकांचा आणि तिसरा आहे तो बहुजन समाजाच्या चळवळीचा. याचे आद्यजनक आहेत महात्मा जोतिबा फुले. ओके, त्यामुळे आज आपण सत्यशोधक समाजाबद्दल विस्तृत प्रमाणात माहिती, परिश्रम माहिती पाहणार आहोत. सत्यशोधक समाजाची स्थापना आहे ती पुण्यात झालेली आहे 24 सप्टेंबर 1873मध्ये. त्याचे संस्थापक आहेत महात्मा जोतिबा फुले. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. संस्थापक लक्षात ठेवा, सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा जोतिबा फुले. हा समाज स्थापन करण्यामागचे ध्येय होती या समाजाची की पुरोहितांच्या अन्याय, अत्याचार, गुलामगिरीतून शूद्राती शूद्र समाजाची मुक्तता करून त्यांना त्यांच्या हक्कांची जाणीव करून देणं हा या समाज स्थापनेमागचं ध्येय होतं. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे, ध्येय लक्षात ठेवा. सत्यशोधक समाजाचे घोषवाक्यसुद्धा होते, लक्षात ठेवा. हे सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, हे सत्यशोधक समाजाचे घोषवाक्य आहे. तुम्हाला यावरती प्रश्न बनू शकतो. ओके, सत्यशोधक समाजाची तत्वे होती. ओके, यामध्ये 6 तत्व अत्यंत महत्त्वाचे आहे, तुम्हाला परीक्षेला येऊ शकतात, त्यामुळे तोंडपाठ करून ठेवा. त्यामध्ये पहिलं तत्व आहे ईश्वर एक असून तो सत्यस्वरूपी आहे. लक्षात ठेवा, ईश्वर एकच असून तो सत्यस्वरूपी आहे. दुसरं आहे प्रत्येकास ईश्वर भक्ती करण्याचा अधिकार आहे. तिसरं आहे ईश्वर भक्तीसाठी मध्यस्थाची गरज नाही, म्हणजे कुठल्याही धार्मिक विधीमध्ये कुठल्याही मध्यस्थाची गरज नाही, असं हे तिसरं तत्व सांगतं आहे. त्यानंतर चौथं आहे ते मनुष्य जातीने श्रेष्ठ नसून तो गुणाने श्रेष्ठ ठरतो. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. मनुष्य हा त्याच्या जातीने नव्हे तर त्याच्या गुणाने श्रेष्ठ ठरतो, हे चौथं तत्व आहे. पाचवं आहे ते ईश्वरप्रणीत कोणताही ग्रंथ नाहीत, म्हणजे ईश्वराने निर्माण केलेला असा कोणताही ग्रंथ नाही, जे काही ग्रंथ आहेत ते मानवनिर्मित आहेत. ओके, आणि सहावं आहे ते कर्मकांड, पुनर्जन्म इत्यादी गोष्टी अज्ञानमूलक आहेत. ही 6 तत्व तुम्हाला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतात. ओके, त्यामुळे इम्पॉर्टन्स आहेत. ओके, या समाजाचे सभासत्व प्राप्त करण्यासाठी या तत्वांपैकी एक तत्वाची शपथ घ्यावी लागत असत. लक्षात ठेवा, महत्त्वपूर्ण आहे. सभासत्व प्राप्त करण्यासाठी वरील 6 तत्वांपैकी एका तत्वाची शपथ घ्यावी लागत असत तरच या समाजाचे सभासत्व प्राप्त होत असत. लक्षात ठेवा. सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ म्हणजे सार्वजनिक सत्यधर्म हा सत्यशोधक समाजाचा प्रमाण ग्रंथ आहे. या समाजाची आचारसंहिता सांगितलेली आहे. ओके, त्यामध्ये ढोबळ नियम सांगितलेले आहेत आणि त्यानुसारच समाजाच्या कार्यकारिणीस सुरुवात झाली होती. ओके, त्यामध्ये चिटणीस होते खुद्द महात्मा जोतिबा फुले आणि डॉक्टर विश्राम रामजी घोले हे अध्यक्ष होते. या सत्यशोधक समाजाचे कार्यकारिणीचे अध्यक्ष होते डॉक्टर विश्राम रामजी घोले आणि चिटणीस होते महात्मा ज्योतिराव फुले. ओके, या समाजाचे मुखपत्र होतं दीनबंधू. दीनबंधू हे या समाजाचे मुखपत्र होतं, लक्षात ठेवा. हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं याचं ॲन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण या अगोदर मी महाराष्ट्रातील वृत्तपत्रे या लेक्चरमध्ये मी डिटेल्समध्ये पाहिलेले आहेत, त्यामध्ये याचाही उल्लेख आलेला आहे. जर ते लेक्चर पाहिलं नसेल तर पाहून घ्या. आता आपण सत्यशोधक समाजाचे कार्य पाहूया. त्यामध्ये समाजातील जातीभेदाच्या भावना कमी करण्याचा प्रयत्न सत्यशोधक समाजाने केलेला आहे. ब्राह्मणाशिवाय मराठीतून मंगलाष्टके म्हणून विवाह करण्यास प्रारंभ सत्यशोधक समाजाने केलेला आहे. त्याचप्रमाणे समाजाने प्रथमच सामाजिक परिवर्तनासाठी चळवळसुद्धा सुरू केली होती. लक्षात ठेवा, सत्यशोधक समाजाने सामाजिक गुलामगिरी अन्यायाविरुद्ध सामाजिक परिवर्तन घडवून आणण्यासाठी सुद्धा मागणी प्रथमच त्यांनी केली होती. लक्षात ठेवा, ही महत्त्वपूर्ण अशी कार्य आहे. सत्यशोधक समाजाची स्थापना जरी 1873मध्ये झाली असेल तरी त्याची अधिवेशनाची सुरुवात म्हणजे सत्यशोधक समाजाचे अधिवेशन जे भरायचं त्याची सुरुवात आहे ती 1911पासून झालेली आहे. पहिलं अधिवेशन पार पडलं होतं ते पुण्यामध्ये पार पडलं होतं. 17 एप्रिल 1911मध्ये ते पार पडलं होतं. या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते स्वामी रामय्या व्यंकय्या अय्यावरू यांच्या अध्यक्षतेखाली हे पहिलं अधिवेशन पार पडलं होतं, पुण्यामध्ये झालेलं होतं आणि 17 एप्रिल 1911. लक्षात ठेवा, तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो कारण यावरती प्रश्न येऊन गेलेला आहे. वनसेवा मुख्य परीक्षा 2019मध्ये I think येऊन गेलेला आहे, त्यामुळे इम्पॉर्टन्स आहे. ओके, त्याचप्रमाणे सत्यशोधक समाजाची अशी 35 अधिवेशनं झालेली आहेत 2007पर्यंत आणि शेवटचं अधिवेशनाचे अध्यक्ष होते ते डॉक्टर आह साळुंके होते. 35वं अधिवेशन पार पडलं होतं ते गेवराई म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आहे हे ठिकाण, त्या ठिकाणी पार पडलं होतं 2007मध्ये, 22 डिसेंबर 2007मध्ये. लक्षात ठेवा. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती आपण सत्यशोधक समाजा रिलेटेड माहिती पाहिलेली आहे परीक्षाभिमुख. सो लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचप्रमाणे आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या विद्यार्थी मित्रांना, जेणेकरून अशाच प्रकारचा प्लॅटफॉर्म त्यांनासुद्धा उपलब्ध होईल. लेक्चर समाप्तीपूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल विद्यार्थी मित्रांनो, चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक लेक्चरचे अपडेट तुम्हाला मिळत जाईल. तुर्तास थांबू इथंच, भेटू पुन्हा पुढील लेक्चरमध्ये.